AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. पोलीस उपायुक्त परिमंडल तीन अतुल झेंडे यांच्या नेतृत्वाखाली रूट मार्च. पोलीस उपायुक्त परिमंडल तीन चे अतुल झेंडे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण हद्दीत कायदा व सुव्यवस्था या अनुषंगाने पोलिसांच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चची सुरुवात बाजारपेठ पोलीस ठाणे दुर्गाडी किल्ला येथून करण्यात आली होती. AKSHARAJ MEDIAसाठी विश्वनाथ शेनॉय, कल्याण, ठाणे.
नमस्कार. आज जे रूट मार्च काढला याबद्दल आपण काय सांगाल?
अ, आज या ठिकाणी आगामी अ, सण उत्सवाच्या अनुषंगाने अ, पूर्ण कल्याण अ, झोन आणि सर्व पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आज दुर्गाडी चौक ते दूध बाजार, त्यानंतर लाल चौकी, पारनाका असा पूर्णपणे हा रूट मार्च काढण्यात आला होता. या रूट मार्च मध्ये अ, आमच्या कल्याण परिमंडळामध्ये सगळे पोलीस स्टेशन अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. जवळजवळ एकशे वीस कर्मचारी अधिकारी या टोटल रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनचे व्हेकल्स असतील, पीटर मोबाईल्स असतील, त्यानंतर सीआरएम मोबाईल असतील आणि त्यानंतर वज्र व्हेकल, अशा सर्व याच्यामध्ये हा स- सदर रूट मार्च या ठिकाणी आता काढलेला होता. आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पोलीस व प्रशासनाची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि त्याबद्दलची तयारीचा पूर्व आढावा करण्याकरता आजचा हा रूट मार्च होता. या माध्यमातून सर्व कल्याण डोंबिवलीकरांना माझं हे आवाहन राहील की अतिशय शांतते मार्गाने जे काही आगामी येणारे सण उत्सव ते साजरे करावे. कोणत्याही धर्मियांच्या त्या ठिकाणी भावना दुखू नयेत आणि कोणताही आक्षेपार्ह विधान किंवा आक्षेपार्ह पोस्ट हे सोशल माध्यमावरती कुणीही प्रसारित करू नये अशी सगळ्यांना त्या ठिकाणी आव्हान असेल आणि सर्वांना आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने सगळ्यांना शुभेच्छा.